नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
anganwadi सेविकांचं आंदोलन हे खरं तर गेल्या सव्वा महिन्यापासून ते संपावर आहेत आणि एक आंदोलन त्यांनी काल तिथं आझाद मैदानामध्ये सुरू केलेलं आहे. खरं तर विभागाच्या वतीने तर आम्ही सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांना आवाहन करत आहोत की त्यांनी लवकरात लवकर पुन्हा त्यांच्या अंगणवाडीमध्ये रुजू व्हावं, कारण जवळपास सत्तर लाख बालकांना आणि गरजू घटकांना, गरोदर मातांना आपण प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणाने अंगणवाडीच्या पोषण आहाराचा लाभ आपण त्यांना देत असतो. त्याच्यामुळे माननीय सर्वोच्च न्यायालयाचे सुद्धा आदेश आहेत की किमान तीनशे दिवस तरी कंपल्सरी आपण हा आहार हा पाहिजे, तीनशे दिवस तरी अंगणवाडीच्या माध्यमातून ज्या सुविधा आहेत ह्या दिल्या पाहिजेत. खरं तर आतापर्यंत मी तर आतापर्यंत मी संघटनेसोबत जवळपास सात का आठ बैठका घेतलेल्या आहेत. त्यांच्या अनेक मागण्या ह्या आतापर्यंत आपण पूर्ण केलेल्या आहेत. त्यांची मागणी होती की मूळ अंगणवाड्यांचं, मिनी अंगणवाड्यांचं रूपांतर मूळ अंगणवाडीमध्ये व्हावं. आपण जवळपास तेरा हजारहून अधिक अंगणवाड्या ज्या आहेत याचं आपण रूपांतर मूळ अंगणवाडीमध्ये केलेलं आहे. त्याच्यातून मिनी अंगणवाडी सेविका आहेत यांना आता अंगणवाडी सेविका म्हणून पदोन्नती मिळालेली आहे. त्याच्यातून आणखीन तेरा हजार मदतनीस याची पदं त्या ठिकाणी निर्माण झालेली आहेत. जवळपास यंदाच्या वर्षी आपण सतरा हजार नवीन मदतनीसांची भरती केली. तीन हजार अंगणवाडी सेविका अशा होत्या ज्यांनी दहावीची परीक्षा दिलेली होती. त्यांचा एक प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित होता. तर या दोन महिन्यामध्येच आपण केंद्र शासनाकडनं विशेष मंजुरी घेऊन तोही प्रश्न आपण मार्गी लावलेला आहे. म्हणजे आता दहावी झालेल्या अंगणवाडी सेविकांना सुद्धा एक मार्गी आपण त्या ठिकाणी त्यांची नियुक्ती करू शकणार आहोत, जी दोन हजार बावीसच्या जी आरमुळे अडचणीत आलेली होती. या व्यतिरिक्त आपण त्यांना मोबाईल फोन हे पुढच्या दोन महिन्याच्या कालावधीतच त्यांना हे स्मार्टफोन आपण उपलब्ध करून देणार आहोत. त्यांची पेन्शनची मागणी आहे तर त्याच्यावरही विभागाने एक प्रस्ताव त्या ठिकाणी तयार केलेला आहे. आजही सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक झाली. त्याच्यामध्येही विभागाला त्यांनी प्र आदेश दिलेले आहेत की तो जो प्रस्ताव विभागाने तयार केले आहेत, ज्या विभागाच्या स्तरावर होत्या त्या आम्ही मंजूर केलेल्या आहेत. ज्या धोरणात्मक आहेत त्याला थोडा कालावधी लागत असतो, पण आपण काम थांबवून चालणार नाही, आपण संपावर असं बसून चालणार नाही, कारण शेवटी आपल्याला त्या मागण्या आपण टप्प्याटप्प्यामध्ये त्या ठिकाणी पूर्ण करत आहोत. काही केंद्र शासनाकडे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मागणी करावी लागेल, तर ती आम्ही करण्यासाठी पावलं उचलत आहोत. तर त्यांनी लवकरात लवकर हे आंदोलन, त्यांचा संप हा मागे घेऊन कामावर रुजू व्हावं. काही अंगणवाडी सेविका ह्यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन त्या कामावर रुजूही झालेल्या आहेत. मी त्यांचे मनापासून आभार मानेन. उर्वरित जे आहेत त्यांनी लवकरात लवकर कामावर रुजू होऊन आपल्या या गरजू घटकांना ला आहारापासून आणि लाभापासून वंचित ठेवू नये अशीच मी या निमित्ताने विनंती करीन आणि त्यांना आवाहन करेन.
माधुरी सोळा लाख माधुरी.
यावेळेस
कृती समिती त्या शिष्टमंडळाला सात जणांच्या शिष्टमंडळाला बोलवण्यात आलेलं आहे.
केले चल लवकर.
पोलिसांच्या आपण शांततामय मार्गाने आंदोलन करावे. आपण आपणाकडून कोणत्याही कायद्याचे उल्लंघन होणार नाही याची काळजी घ्यावी. पोलिसांकडून महिलांना विनंती आहे की पोलिसांकडून महिलांना विनंती आहे की आपण शांतता पाळावी. आपल्याकडून कोणतेही गालबोट लागणार नाही आंदोलनाला, याची काळजी घ्यावी. सर्व आंदोलकांना विनंती आहे की आपण शांततेच्या मार्गाने आंदोलन करावे. सर्व महिला महिला आंदोलकांना विनंती आहे की आपण शांतता पाळावी. आंदोलनाला हिंसक वळण लावू नये. आपण बळाचा वापर करू नये. महिला आंदोलकांना विनंती आहे की आपण बॅरिगेट पडून पाठीमागे पेंडालमध्ये जाऊन शांततेत बसावे. सर्व महिलांना विनंती आहे, आयोजकांना विनंती आहे की आपण महिला आंदोलकांना शांततेत.